पोलीस ठाण्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाचा स्वतंत्र कक्ष स्थापन करण्याच्या महाराष्ट्र पोलीस महासंचालकांच्या भूमिकेचे अनिसकडून स्वागत करण्यात आले. मात्र अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याची प्रभावी अंमलबजावणी झाली तरच याचा फायदा होईल अशी अनिसची भूमिका आहे. जादूटोणांविरोधी कायदा लागू होऊन दहा वर्ष झाली, मात्र त्याचे नियम झाले नाही. दोन हजार तेरा पासून आतापर्यंत अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याचे पाचशे गुन्हे दाखल झाले. अंधश्रद्धा निर्मूलन विरोधी कायद्याचा प्रचार प्रसार होणं महत्त्वाचा भाग असून जादूटोणांविरोधी कायद्यात पुरावा आवश्यक असतो. अंधश्रद्धेत भोंदूबाबा असतात, ते तोंडी मंत्रतंत्र सांगतात, लपून छपून असा कारभार चालतो, त्यामुळे पुरावे गोळा करणे कठीण जाते. मात्र आता स्वतंत्र कक्षामध्ये अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित होणार असल्याने याचा फायदा होणार असल्याचे अनिसचे प्रदेश सचिव ठकसेन गोराणे यांनी सांगितले.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सुरुवातीच्या काळापासून म्हणजे एकोणावीसशे नव्वद सालीच जादूटोणाविरोधी कायदा व्हावा, त्याच्यामुळे भोंदूगिरीला चाप बसेल ही मागणी होती. तो मसुदा तयार करून मान्यवरांच्या माध्यमातून तो वारंवार विधानसभेच्या पटलावर मांडला गेला, पण राजकीय अनिच्छेमुळे तो कायदा मंजूर झाला नाही. दोन हजार तेरामध्ये डॉक्टर दाभोळकरांचं बलिदान झाल्यानंतर या कायद्याचा अध्यादेश निघाला आणि डिसेंबर दोन हजार तेरामध्ये हा जादूटोणाविरोधी कायदा मंजूर झाला आणि तो लागू झाला. आज त्याच्या अंतर्गत पाचशेपेक्षा जास्त गुन्हे महाराष्ट्रात दाखल आहेत. काही गुन्ह्यांच्या शिक निर्णय झालेले आहेत, त्याच्यामध्ये अनेक भोंदूबुवांना कडक शिक्षा झालेल्या, आर्थिक दंडही झालेले आहेत. दुसरा भाग असा आहे की आता या कायद्याचे नियम व्हावे, त्याच्याबद्दल पोलीस स्टेशनला स्वतंत्र कक्ष असावा अशी मागणी आमची पूर्वीपासून होती आणि एकोणीस जुलैला विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी या प्रकारचा निर्णय घेतला आणि महाराष्ट्रातल्या पोलीस स्टेशनमध्ये अं अंधश्रद्धा निर्मूलनाचा कक्ष असावा असं जाहीर केलं. ही अतिशय आनंदाची आणि आमची स्वागतार्ह गोष्ट आहे असं महाराष्ट्राने मत आहे. फक्त या अंधश्रद्धा निर्मूलन कक्षाच्या त्या याच्यामध्ये पोलिसांसोबतच महाराष्ट्र अनिसच्या सारख्या काही संघटना असतील त्यांचे अशासकीय सभासद घ्यावेत आणि ते सगळं काम महाराष्ट्राच्या गाव पातळीपर्यंत, आदिवासी ग्रामीण भागापर्यंत जावं. तिथल्या पोलीस स्टेशनलाही असा अंधश्रद्धा निर्मूलनाचं कक्ष असावं, त्यात विशेषतः महिलांना प्राधान्य असावं, कारण अंधश्रद्धा ह्या महिलांशी जास्त निगडीत आहेत आणि त्यांच्यावर जास्त अन्याय अत्याचार होतो, शोषण होतं. अशा प्रकारची मागणी आमची आहे. त्यासाठी आम्हीही शासनाला पुरेपूर सम सहकार्य करायला तयार आहोत.
अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे यासाठी आम्ही अनेक वर्षांपासून शासनाकडे पाठपुरावे करत असल्याचे यावेळी अनिसचे प्रदेश सचिव ठकसेन गोराणे यांनी सांगितले. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.